ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्तवाडच्या शिवगणेश मंडळाने जोपासले समाज प्रबोधनाचे कार्य. सध्या गणेश बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीत सर्वत्र डॉल्बीचा कर्कश आवाज, लेसर विद्युत रोषणाई, जिथे पाल तिथे ध्वनी प्रदूषण आणि फटाक्यांची आतषबाजी यावर नको असलेल्या गोष्टींवर बंधन ठेवून दत्तवाड येथील शिवगणेश मंडळाच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत पाच गावच्या वारकरी संत मंडळींचा वैष्णवाचा मेळाच दत्तवाडमध्ये अवतरला असल्याचा भास निर्माण होतो. या मंडळाने अशी मिरवणूक काढून आदर्श घडवला आहे.
ही मिरवणूक बाजारपेठेतून निघून ग्रामपंचायत गांधी चौक येथे रिंगण सोहळा केला. यावेळी दिंड्या पथकांसह डाळ मृदुंगाच्या गजरात आबालवृद्ध व महिलांनी फुगड्यांचा फेर घालून विण्याचा तार छेडीत या रिंगण सोहळ्याच्या वेळी गणेश बाप्पाला निरोप देण्यासाठी हजारो संत वारकरी सहभागी होते. दत्तवाडच्या शिवगणेश मंडळाने प्रतिवर्षी सामाजिक उपक्रमातून प्रबोधनात्मक कार्य करीत असल्याने गावात या मंडळाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यासाठी मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते ॲडव्होकेट युवराज घोरपडे, गणपतराव पाटील, अध्यक्ष राहुल दळवाई, उपाध्यक्ष जमीर मुल्ला, सचिव अभिजित दळवाई, खजिनदार ऋत्विक दळवाई, ओंकार नलवडे, हरीश नलवडे, ओंकार साळुंके यांच्यासह मिरवणुकीचे मानकरी रमेश खरपी व विठ्ठल रुक्मिणी ट्रस्ट दत्तवाड आणि मंडळाचे सर्व कार्यकर्त्यांचे अनमोल सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी दत्तवाड.